तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेशच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 420 पेजेसचे PDF आपण तयार केलेले आहे, जे की नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आहेत आलेले त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. फक्त आणि फक्त 149मध्ये आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नात विचारलेले की नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये 12 लाख, 21 लाख, 15 लाख किंवा या ठिकाणी 25. तर नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या जर पाहिली आपण तर 21 लाख एवढी असलेली दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये विद्यार्थ्यांनो कोणाच्या समस्या मांडलेल्या आहेत ते आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे. आता यमुना पर्यटन ही कादंबरी कोणाची आहे सर्वांना माहीत आहे, कधी पब्लिश झालेली आहे हे देखील माहीत असेल, नसेल तर कव्हर करूया. पण कशाच्या समस्या मांडल्यात हे माहीत नसेल तर बालहत्या, विधवा, बालमजूर किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्वांच्याच. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. विधवांच्या समस्या यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये मांडलेल्या आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कादंबरी कोणी लिहिलेली आहे तर बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. कोणत्या वर्षी तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो 1857. 1857ला जे आहे ही कादंबरी पब्लिश करण्यात आलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा असा आहे, नैसर्गिक शक्ती व उत्साह पुरवणे खालीलपैकी कोणाचे कार्य, कोणत्या पदार्थाचे कार्य आहे प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. नैसर्गिक उत्साह तसेच या ठिकाणी शक्ती पुरवणे, रताळी, गहू, ज्वारी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 ज्वारी, गहू तसेच रताळी या सर्व पदार्थाचे कार्य जे आहे नैसर्गिक उत्साह, शक्ती पुरवणे असलेले दिसते. चौथा प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेलं की या ठिकाणी कार्यशक्ती वाढवणे खालीलपैकी कोणत्या घटकाचे कार्य आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कार्यशक्ती कोण वाढवते? गाजर, दूध, पालेभाज्या, वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. पालेभाज्या, दूध तसेच गाजर हे सर्व जे आहे कार्यशक्ती वाढवणारे असलेले घटक दिसतात.
प्रश्न पाचवा तर विचारलेला आहे की कार्बन मोनॉक्साईड हा कशाच्या प्रदूषणास अधिक कारणीभूत आहे दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे. काय? कार्बन मोनॉक्साईड विचारलेला आहे. तर पाणी, हवा, ध्वनी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. हवेच्या प्रदूषणास अधिक कारणीभूत असलेला विद्यार्थ्यांना कोण दिसतो? Carbon monoxide. सहावा प्रश्न की कुष्ठरोगाची प्राथमिक लक्षणे खालीलपैकी कशावर दिसतात, कोणत्या अवयवावर दिसतात ते विचारलेलं आहे. रोग कोणता विचारलेला आहे? कुष्ठरोग. तर ऑप्शन्समध्ये आहे कान, नाक, त्वचा किंवा गळा. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी 3 योग्य आहे. म्हणजेच काय की त्वचेवर जे आहे कुष्ठरोगाची प्राथमिक लक्षणे दिसतात हे लक्षात येते. सातव्या प्रश्नामध्ये की भारतातील सर्वात पहिले नोबेल विजेते कोण आहेत? नोबेल विजेते पहिले विचारलेले आहे. चंद्रशेखर रमन, मदर तेरेसा, अमर्त्य सेन किंवा या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर. तर पहिले म्हटलं तर रवींद्रनाथ टागोर यांनी असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहेत असे. प्रश्न आठवा की खालीलपैकी कोणती नदी वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये मिळते ते विचारलेलं आहे. बंगालच्या उपसागरात मिळणारी नदी सुवर्णरेखा, वसुंधरा, ब्रह्मणी किंवा या ठिकाणी महानदी. ऑप्शन्स क्रमांक 4 म्हणजेच महानदी ही वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये मिळते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न नववा की ब्रेकबोन ताप असे खालीलपैकी कोणत्या तापीस किंवा कशास म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. ब्रेकबोन ताप असे ऑप्शन्स पाहूया. मलेरिया, डेंग्यू, हिवताप किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. डेंग्यू या तापेला ब्रेकबोन ताप असे संबोधले जाते. प्रश्न दहावा असा आहे की अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी खालीलपैकी कोणत्या यंत्राचा किंवा घटकाचा उपयोग केला जातो ते विचारलेलं आहे. अतिशय सूक्ष्म म्हणजे जे आपल्या डोळ्याला दिसू शकत नाहीत अशा वस्तूसाठी मायक्रोस्कोप, बॅरोमीटर, ॲमिनोमीटर किंवा ऑडोमीटर. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. मायक्रोमीटर हा जो यंत्र आहे अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी उपयोगात आणला जातो. कव्हर करूया 11वा प्रश्न की लसीकरणाचा जनक असे कोणत्या व्यक्तीस म्हणतात ज्याने लसीकरणाचा जनक म्हणून ज्यांना ओळखले जात असते? Albert Sabin, Robert Koch, Alexander किंवा एडवर्ड जेनर. ऑप्शन्स क्रमांक 4 एडवर्ड जेनर यांना लसीकरणाचे जनक असे संबोधले जात असते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 12वा की 1855 मध्ये तागाची पहिली गिरणी कोठे सुरू झालेली आहे? आता तागाची पहिली गिरणी 1855 मध्ये सुरू झालेली आहे. प्रश्नामध्ये एक आणखी प्रश्न तयार होतो आणि त्याचं उत्तरही मिळते. विचारलेले की कोणत्या ठिकाणी, कोलकाता, मुंबई, बंगाल किंवा वरील नाही. तर 1855 मध्ये तागाची पहिली गिरणी सुरू करण्यात आलेली होती, ते ठिकाण आहे बंगाल. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
13वा प्रश्न असा आहे की कोल्हापूर व रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडणारा जो घाट आहे तो कोणता आहे? जिल्हे लक्षात घ्या, पहिला आहे कोल्हापूर, दुसरा आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी रत्नागिरी. आंबोली घाट आहे का, फोंडा घाट आहे का, आंबा घाट किंवा कुंभारली घाट? ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. आंबा घाट हा कोल्हापूर रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडणारा असलेला लक्षात येतो. प्रश्न 14वा असा आहे, शरीराला लोहाची प्राप्ती खालीलपैकी कशामार्फत होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाची? लोहाची प्राप्ती कशामार्फत होते? ऑप्शनमध्ये दिलेले आहे पालक, मेथी, वरील दोन्ही किंवा डाळीपासून. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. म्हणजे त्या ठिकाणी मेथी तसेच पालक दोन्हीपासून लोहाची प्राप्ती शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये होत असते हे लक्षात येते. 15वा प्रश्न असा आहे की डॉक्टर हॅन्सन यांनी खालीलपैकी कोणत्या रोगाचे जंतू शोधलेले होते? व्यक्ती लक्षात घ्या आणि बाकी सगळं इग्नोर करा. डॉक्टर हॅन्सन यांनी हिवताप, कर्करोग, कुष्ठरोग किंवा ॲनिमिया. ऑप्शन्स क्रमांक 3 कुष्ठरोगाचे जे जंतू आहेत डॉक्टर हॅन्सन यांनी शोधलेले आहेत हे आपल्याला दिसते. 16वा प्रश्न, कॉपर सल्फेटला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जात असते ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे सल्फर, चुनखडी, मोरचूद किंवा वरीलपैकी नाही. तर विचारलेले की कॉपर सल्फेटला, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, मोरचूद या नावाने ओळखले जात असते. कव्हर करूया 17वा प्रश्न. तर विचारलेलं की या ठिकाणी उष्णतेवर संशोधन करून ती एक ऊर्जा आहे असे खालीलपैकी कोणी शोधून काढलेले होते ते सांगायचं आहे. कशावर? उष्णतेवर संशोधन करून ती एक ऊर्जा शक्ती आहे किंवा एक शक्ती आहे असे कोणी शोधलेले होते? ऑप्शनमध्ये बेंजामिन थॉम्सन आहेत, अल्बर्ट साबिन आहेत, बेंजामिन फ्रँकलिन आहेत किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 बेंजामिन थॉम्सन यांनी उष्णतेवर संशोधन केले आणि ती एक शक्ती आहे असे शोधले. 18वा प्रश्न की केंद्र सरकारचा नामधारी प्रमुख खालीलपैकी कोण असतो? विचारलेला आहे केंद्र सरकारचा, तर पंतप्रधान असतो का, मुख्यमंत्री, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी राज्यपाल? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, राष्ट्रपती हा केंद्र सरकारचा एक नामधारी प्रमुख असतो हे लक्षात येते. प्रश्न 19वा असा आहे, उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल असे कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? राज्यघटनेतील कोणते कलम आहे ते? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कलम 64, कलम 66, कलम 50 किंवा कलम 20. तर काय आपल्याला उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असेल असे कलम 64 मध्ये नमूद केलेले दिसते. प्रश्न 20वा, ब्लॅक कार्बनचा उपयोग खालीलपैकी कशामध्ये केला जात असतो? ब्लॅक कार्बनचा उपयोग जो आहे तो विचारलेला आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे प्लॅस्टिक बनवण्यासाठी, पेंट तयार करण्यासाठी, शाई बनवण्यासाठी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. शाई तयार करणे, पेंट बनवणे, प्लास्टिक बनवणे या सर्वांसाठी ब्लॅक कार्बनचा उपयोग केला जात असतो. तसेच आणखी एक उपयोग असतो अतिशय महत्त्वाचा, गाडीच्या टायराला मजबूती देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी देखील ब्लॅक कार्बनचा उपयोग केला जात असतो.
प्रश्न 21वा की हमारी धरोहर ही योजना कोणत्या मंत्रालयातर्फे सुरू करण्यात आलेली आहे? कोणते मंत्रालय आहे ते हमारी धरोहर योजना ही सुरू त्यांनी केलेली आहे? अल्पसंख्याक मंत्रालय आहे का, शिक्षण मंत्रालय आहे का, किंवा या ठिकाणी वन मंत्रालय किंवा जल मंत्रालय? ऑप्शन्स क्रमांक 1 अल्पसंख्याक मंत्रालय यांच्यातर्फे हमारी धरोहर ही योजना स्टार्ट केलेली आहे किंवा सुरू केलेली आहे. प्रश्न 22वा असा आहे, महाराष्ट्रामध्ये चलनी नोटांचा जो कारखाना आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? चलनी नोटांचा कारखाना ऑप्शन्समध्ये दिलेले आहे नाशिक, नागपूर, जालना किंवा पालघर. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. म्हणजेच या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये चलनी नोटांचा कारखाना स्थित असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया 23वा प्रश्न. तर प्रश्नात असे विचारलेले आहे की वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस हवी असते? वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे राष्ट्रपती, अर्थमंत्री, राज्यपाल किंवा पंतप्रधानांची शिफारस असते का? तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. राष्ट्रपती यांची शिफारस अत्यंत महत्त्वाची असते. वित्त विधेयक जर विद्यार्थ्यांना कोणत्या तर लोकसभेमध्ये मांडायचे असेल. 24वा प्रश्न की स्वराज्य पक्षाचे सचिव खालीलपैकी कोण होते ते विचारलेलं. स्वराज्य पक्षाचे सचिव तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 2, मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाचे सचिव होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता जर आपण पाहिले की स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी कोणी केलेली आहे तर या ठिकाणी चित्तरंजन दास हेही होते, मोतीलाल नेहरू हेही होते आणि लाला लजपत राय या तिघांनी मिळून विद्यार्थ्यांनो राष्ट्रीय काँग्रेसचा राजीनामा दिला आणि 1 जानेवारी काय तर 1 जानेवारी 1923 या वर्षी स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 25वा. 25वा प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते? क जीवनसत्व सिंपलचा प्रश्न आहे, कशामध्ये असते सर्वात जास्त? आंब्यामध्ये, लिंबूमध्ये, पेरूमध्ये किंवा वरीलपैकी सर्वांमध्येच? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. पेरू, लिंबू, आंबा या सर्वांमध्ये क जीवनसत्व भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये स्थित असलेले दिसते. 26वा प्रश्न, धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग जो आहे विचारलेला आहे की प्रास्ताविक सोडून कोणत्या ठिकाणी आहे. शब्दाचं नाव म्हणजे शब्द लक्षात घ्या, धर्मनिरपेक्ष शब्द आहे. मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, सामाजिक न्याय किंवा कुठेही नाही. तर धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उल्लेख आपण जर प्रास्ताविक सोडून पाहिला तर इतर कुठेच दिसत नाही हे आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न 27वा की गरुड हा भारतातील कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? कोणते राज्य आहे ते? महाराष्ट्र, पंजाब, गुजरात किंवा कर्नाटक? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, म्हणजेच पंजाब राज्याचा गरुड हा एक राज्यपक्षी असलेला आपल्या सर्वांना दिसतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर विचारलेलं की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, भारतामध्ये सर्वात जास्त बौद्ध समुदाय कोणत्या राज्यामध्ये आढळतो ते विचारलेलं आहे. बौद्ध समुदाय सर्वात जास्त असलेले राज्य महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक किंवा उत्तर प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त बौद्ध समुदाय असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा, लोकहितवादी या नावाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखले जात असते? लोकहितवादी तर शाहू महाराज, गोपाळ हरी देशमुख, दादोबा पांडुरंग तर्खडकर किंवा महात्मा फुले. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 30वा पाहूया की तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा जो कालावधी आहे तो कोणता आहे? कोणती पंचवार्षिक योजना विचारलेली? तिसरी. तर कालावधी दिलेली आहे 1960-66, 1961-66, 1970-75, 75-80. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. 1961 ते 66 हा कालावधी विद्यार्थ्यांनो आहे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा. अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो. 420 पेजेसची PDF जे की नवी मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढीही पद येतात त्यांच्यासाठी तयार केलेली आहे. 149 मध्ये आपल्याला फक्त दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत 8208 68 56 24 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. आणि जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्या सर्वांनी नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसाल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते, कोणता शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी आपण स्टार्टिंगलाही एक रिक्वेस्ट केली होती लाईक करण्याची, जर नसेल केलेली तर सोडण्यापूर्वी करणे गरजेचे आहे. का गरजेचे आहे? जेव्हा लाईक असेल ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला मिळतो तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तयार करण्यासाठी, आणि हे करलेच पाहिजे. चल लगेच करून घ्या. भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.